नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, जीवनात भरपूर यश, सुख, समृद्धी आणि पैसा मिळावा असे प्रत्येकालाच वाटते. पण अडचणी, अपयश, तोटा हा देखील जीवनातील एक अविभाज्य भाग आहे. जेव्हा जीवनात या गोष्टीची तीव्रता वाढते तेव्हा बहुतांश लोक अध्यात्म, ज्योतिष्य, वास्तुशास्त्र किंवा सामुद्रिक शास्त्राचा आधार घेतात. रत्नशास्त्र हा ज्योतिषशास्त्रातीलच एक महत्त्वाचा भाग आहे. ग्रहानुसार त्याची रत्न आणि उपरत्न निश्चित असतात. जीवनात चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी जाणकार एखाद्या ग्रहाचं रत्न धारण करण्याचा सल्ला देतात. नीलम हे त्यापैकीच एक महत्त्वपूर्ण रत्न आहे. या रत्नाची खासियत मात्र जरा निराळी आहे. हे रत्न सर्व राशींना लाभदायकच ठरतं असं नाही. त्यामुळे नीलम धारण करण्यापूर्वी जाणकार किंवा तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रो, ज्योतिषशास्त्रात ग्रहांच्या शांतीसाठी रत्न धारण केले जातात. शनी ग्रहाला शांत करण्यासाठी नीलम घालण्याची शिफारस केली जाते. हे रत्न धारण करणाऱ्यांना आर्थिक लाभ होतो. याशिवाय हे रत्न धारण करणारे लोक नोकरी आणि व्यवसायातही खूप प्रगती करतात. ज्योतिषशास्त्रानुसार नीलम रत्न परिधान केल्याने प्रथम कुंडलीचा विचार करणे आवश्यक आहे. कारण जर रत्न तुमच्यासाठी प्रतिकूल असेल तर तुम्हाला नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागू शकते. नीलम रत्न काय असते त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओत अधिक जाणून घेऊया. मित्रो, ज्या लोकांना नीलम रत्न शुभ असतात त्यांना त्याचे लगेच फायदे दिसू लागतात. हे फायदे काय असतात तर आरोग्याशी संबंधित समस्यापासून सुटका मिळते, आर्थिक नफाही सुरू होतो, नोकरी आणि व्यवसायात प्रगती सुरू होते. जर नीलम रत्न अशुभ असेल तर तुम्हाला या समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते, आर्थिक नुकसानही होऊ शकते आणि एखादा मोठा अपघातही होऊ शकतो. नीलम रत्न तुमच्यासाठी शुभ आहे की नाही हे कसे ओळखावे? नीलम रत्न परिधान करण्यापूर्वी रात्री तुम्ही उशीखाली ते रत्न ठेवून झोपी जा. जर तुम्हाला रात्री वाईट स्वप्न पडत नसेल आणि चांगली झोप येत असेल तर याचा अर्थ असा आहे की हे रत्न तुमच्यासाठी शुभ आहे. जर तुम्हाला गाढ आणि शांत झोप येत नसेल तर हे रत्न तुम्ही धारण करू नका. रत्न धारण केल्यानंतरही काही अशुभ घटना घडल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. मित्रो, नीलम रत्न धारण कसे करावे तेही आपण समजून घेऊया. तर मित्रो, नीलम रत्न खरेदी करताना लक्षात ठेवा की ते साडेसहा किंवा साडेसात कॅरेटचे असावे.
तसेच शनिवारी हे रत्न धारण केल्याने विशेष लाभ होतो. नीलम पंचधातू किंवा चांदीच्या धातूमध्ये घालता येते. हाताबद्दल बोलायचे तर ते मधल्या बोटात घातले पाहिजे. नीलम रत्न धारण करण्यापूर्वी अंगठी गाईच्या दुधाने किंवा गंगाजलाने शुद्ध करून ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करूनच धारण करा. तर मित्रो, ही होती नीलम रत्न धारण करण्याचे कोणते फायदे असतात आणि नीलम रत्न म्हणजे काय याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.